थोड्याच वेळामध्ये आम्ही आता कृषी प्रदर्शनमध्ये जाणार आहे, तर तेथील तुम्हाला व्हिडिओ सगळा दाखवला जाईल. तुम्ही बघू शकता भाविक भक्तांची गर्दी, खूप अशी गर्दी झालेली आहे. आणि आमचे असे गोड असे महाराज लोक ते माझ्यासोबत चाललेले आहे आणि अतिशय एकदम असा स्वभाव त्यांचा गोड आहे.
माईक कुठे? माईक कुठे?
आणि आमचे महाराज पखवाजाचार्य एकदम असं कडक, हा सॉरी मृदंगाचार्य एक नंबर असं पखवा वादक आहे ते.
मृदंगाचार्य.
आणि जर कोणाला कीर्तनाला जर वाजवत असेल तर महाराजाशी संपर्क साधावा.
आहे गावकरी दाखव ना.
नक्कीच नक्कीच. वा
हां, हे बी आमचे महाराज आहे पखवा वादक.
दीपक महाराज.
नाव सांगा महाराज तुमचं.
दीपक महाराज लोखंडे.
हे आमचे निवृत्ती महाराज, हे बी चांगले पखवादक आहे.
भजे भजे गो.
आणि हे बी आमचे शुभम महाराज भैया. आणि हे आमचे सर्व गोष्टीमध्ये <laughs> सगळा परमार्थ येतो त्यांना. तेच भैया. तर बघू शकता मित्रांनो, खूप माहोल झालेला आहे.
आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि घंटीला नक्की दाबा.
तर मित्रांनो आम्ही कृषी प्रदर्शनाजवळ आलेलो आहे आणि हे येथील कृषी प्रदर्शन आहे बघा.
सुस्वागतम, सुस्वागतम. श्री क्षेत्र पंढरपूर येथे आलेल्या सर्व वारकरी भक्तांचे सहर्ष सहर्ष स्वागत.
तर तुम्ही बघू शकता हे कृषी प्रदर्शन आहे बघा.
कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर.
इथं आम्ही आता कृषी पंढरी बघणार आहोत. इथे आता काय आहे इथं पुढं, तर बघू शकता.
शेतीचे तंत्रज्ञान, विविध स्टॉल, सौगंधी यासह
चला सोनू भैया, खूप तुम्ही पण खूप मेहनत घेतली बा आपल्या वारकरी संप्रदायाचं.
चला चला.
तुम्ही पण एक काम मोठं केलंय.
धन्यवाद,
तुम्ही पण सर्वांना तुम्ही माहिती दिली तुमच्या चॅनलच्या माध्यमातून. खूप छान बरं का तुमचं पण.
धन्यवाद महाराज.
आमचे सोनू भाई चिमणे यांना सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
सपोर्ट करा. आपल्याच माणसाला आपणच मोठे करायचे असते.
आणि तुम्ही जसं बाकीच्यांना सपोर्ट करता तसे आमचे छोटेसे यांच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.
सोनू भैयाला पण करा.
बस एवढी प्रार्थना करतो तुमच्यासोबत.
धन्यवाद तेजस महाराज, धन्यवाद. तर बघू शकता येथील कृषी प्रदर्शनाचा माहोल आणि सर्व लोक हे बघण्यासाठी आलेले आहे भाविक भक्त. बघत असाल आपण. महाराज कसं वाटतंय तुम्हाला?
ओके, आनंद.
एकदम आनंद आहे का?
आली लगेच आम्हाला पोलिसाची गाडी.
चला बाबा, डायरेक्ट पोलिसाची गाडी आली मित्रांनो, बघा तुम्ही पोलिसाची गाडी आलेली आहे.
इथं पाहू शकताय
आणि येथील एंट्री आहे बघा आता प्रदर्शनाची, कृषी पंढरी. वा. आणि स्टार्टिंगमध्येच आपले विठ्ठल रुक्माई स्टार्टिंगमध्येच आहे, बघू शकता.
दिवसाच्या आधीच सगळं
पांडुरंगाचं दर्शन झालेलं आहे.
बघत असाल आपण. आणि हे सर्व ट्रॅक्टर आहे बघा.
सोनालिका कंपनीचे दोन ट्रॅक्टर सोनालिका कंपनीचे ओरिजिनल माल आहे, काही नाही बघून.
कोणते ट्रॅक्टर आहे महाराज हे? सोना. तर शेतकऱ्यासाठी काय सांगणार तुम्ही?
शेतकऱ्यासाठी काय नाही, कारण की शेतीतलं मला काही माहित नाही, जे काय आहे ते हे तुम्हाला सांगतील. पुढं बघा,
बरं बरं, चालन चालन.
समोर
तर बघत असाल आपण सोनालिकेचं ट्रॅक्टर आहे आणि येथील ते जाहिरात करत आहे, जाहिरात करत आहे ते आपल्या प्रोडक्टची.
सोनालिकाचं ट्रॅक्टर मस्त ओके.
लोक शेतकरी, सर्व शेतकरी वर्ग, भाविक वर्ग इथं आले.
आणि आता स्पेशल शेतकऱ्यासाठी सर्वांनी पहा.
तर बघा येथील सर्व
आपण बघत असाल
तर हे काय?
हे ड्रॅगन फ्रूट आहे. हे जे ड्रॅगन फ्रूट आहे,
ओके ओके,
ड्रॅगन रेड आहे, रेड कलरचं ड्रॅगन फ्रूट आहे. हे जे आहे ते येलो कलरमध्ये आहे. हे ड्रॅगन फ्रूट येलो मध्ये येतं, हे रेड.
हे लिंबू आहे. हा, लिंबू आहे. औषधी वनस्पती म्हणून याचा वापर होतो. हे उत्पन्न आहे पापनास मध्ये याचा पण आयुर्वेदिकमध्ये याचा पद्धतीने वापर केला जातो. सेंट वगैरे पण सेंट बनवण्यासाठी पण याचा वापर केला जातो. त्यानंतर हा पेरू आहे, तैवान पिंक ही व्हरायटी आहे. साधारणपणे 1 किलोपर्यंत एका फळाची साईज होते. व्यवस्थित जर याचं मॅनेजमेंट केलं, चांगल्या पद्धतीने जपलं तर 1 किलोपर्यंत साईज होते.
पहा,
चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला उत्पन्न मिळू शकतं.
1 किलोचा आहे हा, 1 किलोचा. पहा मित्रांनो,
1 किलोचा नाही आहे, पण 1 किलोपर्यंत साईज होऊ शकते.
हो हो शकते.
चांगलं मॅनेजमेंट असेल तर 1 किलोपर्यंत, एक साधारणपणे 400 ग्रॅमपर्यंत ह्याचं वजन असेल.
हा 400 ग्राम.
आपलं यूट्यूब चॅनल आहे. ठीक,
ओके, चला धन्यवाद सर.
धन्यवाद. तर मित्रांनो बघत असाल आपण, हो यार माईक आणायला पाहिजे होता जाऊन. हा आवाज होतो. तर बघू शकता मित्रांनो, येथील सर्व शेतीसाठी उपयुक्त सर्व जे वनस्पती आहे तर ते आहे. आणि इकडे बघा औषधं पण आहे, सर्व सर्व फर्टिलायझर्स वगैरे, फवारणीचे सर्व औषधं इथे आहे. आणि इथं मँगोचा जाम पण आहे. कशासाठी आहे?
कडबा कुटी आहे जनावरांसाठी, चाप कटर आहे.
हा, जनावरांसाठी का? घास कापण्यासाठी समजा.
घास काप.
कुट्टी मशीन आहे.
हा, कुटी मशीन.
काय ते रेट काय?
तर 44,000 रुपये आहे.
अच्छा,
थ्री पेस मोटर सोबत सिंगल पेस घेतली तर 46,000 आणि हे 35,000 थ्री पेस, आणि सिंगल पेस घेतली 38,000.
हां हां, अच्छा अच्छा, ठीक.
जे कशासाठी
मोसंबीवर मारायच फवारणी.
राऊंड अप काय लागत आपल्याला महाराज? राऊंड अप काय लागत?
ते जे कोणी कदरलेले, जे सिंगल आहेत त्यांनी त्यांच्यासाठी
हे आपल्या व्लॉग टाकायचं बरं का, पण हे मस्त गेलेले आपण.
हा मग हे टाकायचं भैया. हा अच्छा.
मरण सोपं करणारे एक औषध आहे, मरण सोपं करणार ते म्हणजे औंढ. अशोक तू पुढे आहे.
आता इथं इथं बघा.
आता हे बघू शकता आता.
बरं बरं.
गाणा
तुमच्या डोळ्यासमोर चालू आहे.
कांदे वेपर्स वगैरे करतो आपण, वेपर्स वगैरे करायला.
एकदम छान पद्धतीने कट होत आहे.
याच्यामध्ये आपल्याला 6 ब्लेड आहेत. फक्त अशा प्रकारे काढायचं. याच्यामध्ये आपल्याला कांदा बारीक करायचा, भाजी भुर्जी पोहा ऑमलेट भेल वगैरे करतो आपण. हे कांदा वगैरे बारीक करायचं. फक्त महिला मंडळाला वापरायचं, आपण मोठापणा सांगायचं नाही. नाही तर मोठापणा केलं की बोटं कापतात. बायाला लहानपणापासून सवय राहते किसनी वापर. फक्त असं काढायचं.
तर बघा मित्रांनो, किती छान प्रकारे.
त्यामध्ये आपण चायनीज मंचुरियन पुलाव वगैरे करतो ना आपण, हे चायनीज फक्त अशा प्रकारे काढायचे.
चायनीज.
सलाद करायचं असेल, जेवण करताना कांदा काकडी गाजर मुळी वगैरे करतो आपण.
ओके ओके, ठीक
slice साल वगैरे
Thank you sir.
आहे सर.
करायचे तसं
ऑनलाईन माहिती आहे का काही? ऑनलाईन कसे
आहे ना. डायरेक्ट मोबाईल नंबर घ्यायचा 9921318158.
सांगा सर.
मोबाईल नंबरवर खाली कॉल करायचा. Home delivery home service free भेटणार.
ठीक आहे, thank you sir.
Price काय सर?